राज्य सरकारने महायुतीच्या आमदारांना दिवाळी गिफ्ट दिलेलं आहे आणि प्रत्येक आमदाराला विकास कामांसाठी 5 कोटींचा निधी देण्यात येणार आहे. 270 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याबाबतचा शासन निर्णय नियोजन विभागानं काढलेला आहे. विधानसभेप्रमाणेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही जिंकण्यासाठी महायुतीने मोर्चेबांधणी करत निधी वितरित केल्याची चर्चा होते आणि अशामध्येच विरोधकांनी मात्र सरकारच्या निर्णयाचा विरोध केला आहे.
अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे आणि मी तर म्हणेन हे एक फार मोठं लोकशाही विरोधी असं कारस्थान आहे. तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या. म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो. अहंकार आहे, मस्तवालपणा आहे, मगरुरी आहे आणि जनतेचा पैसा हा माझ्या खिशातला पैसा आहे अशा पद्धतीनं वाटप आपापल्या लोकांमध्ये सुरू आहे. ही लाच आहे. 5 कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले 5 कोटी ही एक प्रकारे लाच आहे. त्यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही, पण कमिशनबाजी नक्की.
ते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. त्या शपथेला हरताळ फासण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचा आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही. हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल.
महाविकास आघाडीचं सरकार असताना मस्तवालपणा आणि अहंकार तुम्ही केला होता आणि भारतीय जनता पार्टीच्या 12 आमदारांना 1.5 वर्षासाठी निलंबित केलं होतं. तेव्हा तुम्ही लोकशाहीची हत्या केली होती. 12 आमदाराला 1.5 वर्ष मानधन दिलं नाही, निधी दिलं नाही. तुमचं सरकार असताना, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना भारतीय जनता पार्टीच्या 105 आमदारांना दमडीचाही निधी तुम्ही दिला नव्हता आणि निधीमध्ये असमान वाटप तुम्ही केलं होतं. ही परंपरा, हा पायंडा तुम्ही पाडला होता.